घेऊ दे, IBPS घेऊ दे किंवा MPSC घेऊ दे, कोणतीही परीक्षा घेऊ दे, GK मध्ये चालू घडामोडी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मग या चालू घडामोडींचा अभ्यास नेमका कसा करायचा, कुठून करायचा, महत्त्वाचे टॉपिक कोणते, ह्या सगळ्याची स्ट्रॅटेजी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूयात. तत्पूर्वी यापूर्वी आपण GKच्या इतर विषयांची सुद्धा स्ट्रॅटेजी पाहिलेली आहे. ती सगळी प्लेलिस्टची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करणार आहे. तुम्ही त्या सगळ्या विषयांची स्ट्रॅटेजी सुद्धा एकदा पाहून घ्या. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय मिळणार, परीक्षेचं स्वरूप पाहूयात, स्ट्रॅटेजी पाहूयात, बुकलिस्ट काय असली पाहिजे, प्रश्नांचा सराव कुठून करायचा, अभ्यासक्रम काय आहे, त्यात सुद्धा अतिमहत्वाचे टॉपिक कोणते आहेत, तुमच्यासाठी बोनस टिप काय आहे आणि कमेंट ऑफ the day काय आहे, आणि सगळ्यात शेवटी आपली 150 दिवसांची स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिलं परीक्षेचं स्वरूप जर आपण जाणून घेतलं तर तलाठी भरती असू दे, सरळ सेवा भरती असू देत, 100 प्रश्न 200 गुणांसाठी असतात. त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GK. तर हे सगळं आपल्याला पाठ झालेलं आहे. हे 4 विषय आहेत. आता या GK मध्ये चालू घडामोडी हा जो टॉपिक आहे हा सगळ्यात जास्त वेटेज असणारा टॉपिक आहे. आता भलेही तो बऱ्याच जणांना अवघड जातो, बऱ्याच जणांना सोपा जातो, कधी कधी कुठून प्रश्न येतात हे समजत नाही. मात्र जर आपण ऑब्झर्व केला आणि प्रत्येक पेपरमध्ये पाहिलं तर त्या 25 पैकी जास्तीत जास्त कदाचित 7 ते 8 प्रश्न सुद्धा चालू घडामोडीचे असतात. 7 ते 8 कसे, तर बऱ्याचदा इतर विषयांचे म्हणजे समजा विज्ञान असेल, पर्यावरण असेल, त्या विषयांचे सुद्धा चालू घडामोडींमधले प्रश्न आपल्याला विचारले जातात. म्हणजे तसं पाहिलं तर 25 पैकी 7 ते 8 प्रश्न चालू घडामोडींवर आहेत आणि म्हणून हा महत्त्वाचा टॉपिक आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला पेपर MCQ type असतो आणि आपल्याला निगेटिव्ह मार्किंग नसते. चालू घडामोडी या विषयाची स्ट्रॅटेजी जर आपण पाहिली तर बुक लिस्ट आपल्याकडे असली पाहिजे. मग आता कोणकोणती मासिकं वाचायची ते मी तुम्हाला सांगणार आहेतच. झालेले पेपर्स चाळणं देखील महत्वाचं आहे. तुमच्याकडे अभ्यासक्रम असला पाहिजे. आता तलाठी भरतीसाठी चालू घडामोडींचा असा सेपरेट कुठलाही अभ्यासक्रम नसतो, मात्र आपण तो झालेल्या पेपर्सवरून शोधून काढतो. आता नेहमी विचारले जाणारे टॉपिक्स कोणते हे तुम्हाला काढायचे आहेत आणि तेच टॉपिक आधी करायचे आहेत, कारण त्याच्यावरती दरवर्षी काही ठराविक प्रश्न येत असतात. मग आता रीडिंग कसं करायचं, मी प्रत्येक विषयाचं रीडिंग कसं करायचं ह्या प्रत्येक स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला 5 स्टेप समजावून सांगितलेले आहेत की पहिल्यांदा रीडिंग करताना फक्त समजावून घेऊन वाचायचं असतं. दुसऱ्या रीडिंगमध्ये तुम्ही पेन्सिलने हायलाइट करू शकता, तिसऱ्या रीडिंगमध्ये हायलाइटरने किंवा पेनने हायलाइट करू शकता, चौथ्या रीडिंगमध्ये फक्त हायलाइट केलेला पार्ट तुम्हाला वाचायचा आहे आणि मग पाचवं रीडिंग जेव्हा करताय तेव्हा नोट्ससाठी तुम्हाला रीडिंग करायचं आहे. म्हणजे अगदी एखादा शब्द, एखादी ओळ तुम्हाला त्यातून वाचायची आहे आणि ती तुमच्या नोट्समध्ये घ्यायची आहे आणि मग रिव्हिजन टेस्ट, रिव्हिजन टेस्ट ही सिरीज चालू ठेवायची आहे. आता रीडिंग कशी करायची हे पण मी सांगितलं आहे की पहिल्यांदा तुम्हाला 10 PYQ वाचायचे, मग तो टॉपिक वाचायचा आहे, त्यानंतर ऍक्टिव्ह रीडिंग करायचं आहे, ऍक्टिव्ह रिकॉल करायचा आहे, परत 10 प्रश्न वाचायचे आणि मग रिव्हिजन NNS. आता या नेमकी स्ट्रॅटेजी काय आहे, ऍक्टिव्ह रीडिंग म्हणजे काय, ऍक्टिव्ह रिकॉल म्हणजे काय, 10 PYQ कसले आणि NNS काय आहे, हे सगळं मी आधीच्या स्ट्रॅटेजीच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्ही ते स्ट्रॅटेजीचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला ते आठवत असेल आणि पाहिले नसेल तर ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहून घ्या.
आता आपण पुढे जाऊयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की चालू घडामोडी म्हणजे काय किंवा आपल्याला चालू घडामोडी कोणत्या करायच्या असतात. परीक्षेच्या 6 महिने ते 1 वर्ष आधीच्या चालू घडामोडी आपल्याला करायच्या. म्हणजे काय, समजा तुमची परीक्षा जानेवारीमध्ये आहे तर तुम्ही या वर्षीच्या जून पासूनच्या चालू घडामोडींचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. मग जर तुमचा जून पासूनच्या चालू घडामोडींचा अभ्यास पूर्ण झाला तर तुम्ही आणखी मागे जाऊन म्हणजे जानेवारी टू जानेवारी असा 1 वर्षाचा देखील अभ्यास करू शकता. मात्र पहिल्या 6 महिन्यांचा म्हणजे पेपरच्या आधीचे लगतचे 6 महिने तो अभ्यास तर तुम्हाला कंपल्सरी करायचाच आहे. मग आता वाचायचं काय, तर तुम्ही कोणतंही मासिक वाचू शकता. मग कोणतंही मासिक म्हणजे कोणकोणते, तर पृथ्वी अकॅडमीचं परिक्रमा मासिक बरेच जण आपल्या MPSC साठी वापरतात, ते तुम्ही वापरू शकता. संग्राम पाटील सरांचं लास्ट आवर रिव्हिजन आहे, त्याच्यामध्ये अगदी वन लाईनर फॉर्ममध्ये दिले, ते पण वाचू शकता. अभिनव किंवा इतर कोणतंही मासिक तुम्ही वाचू शकता. मग आता याच्यामध्ये काही 6 माही असतात, म्हणजे 6 महिन्यांचा एकत्र चालू घडामोडीचा डेटा असतो, काही वार्षिकी असतात, काही दर महिन्याचा असतो, कधी कधी 3 महिन्याचे सुद्धा एकत्र काढले जातात. मग आता आपण कोणतं वाचायचं, मासिक वाचायचं की वार्षिकी वाचायचं? जर तुम्ही चालू घडामोडींचा अभ्यास आत्ता करायला घेणार असाल ऑगस्टमध्ये, तर तुम्हाला जून, जुलै आणि ऑगस्ट असं 3 महिन्याचं जे वाचायचं आहे ते तुम्ही त्रैमासिक वाचू शकता. किंवा जर तुम्ही चालू घडामोडींचा अभ्यास अगदीच 2-3 महिन्यानंतर सुरू करणार आहात तर तुम्ही 6 माही घेऊ शकता. किंवा बेस्ट म्हणजे प्रत्येक महिन्याचं मासिक तुम्ही घेऊ शकता, म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्टचं आत्ता मासिक घेऊ शकता. ते तीनही मासिक कंप्लीट झाली की मग तुम्ही सप्टेंबरपासनं सप्टेंबरचं, मग ऑक्टोबरचं, नोव्हेंबरचं, डिसेंबरचं असं घेऊन एक 6-7 महिने तुम्ही कव्हर करू शकता. मग आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते, ती म्हणजे आपल्या परीक्षेमध्ये आपल्याला वन लाईनर प्रश्न जास्त विचारले जातात. म्हणजे चालू घडामोडीचे जर MPSC तुम्ही पेपर पाहिले राज्यसेवा किंवा कंबाईनचा, तर बऱ्याचदा एक प्रश्न त्याच्याखाली 3-4 मोठे मोठे स्टेटमेंट दिलेले असतात चालू घडामोडींवर. मात्र सरळ सेवेसाठी किंवा तलाठी भरतीसाठी जास्तीत जास्त भर हा वन लाईनर प्रश्नांवर असतो. मग आपण वाचन करताना ते देखील लक्षात ठेवायचं आहे की खूप डीप मध्ये न जाता मेन हायलाइट काय आहे त्या गोष्टीच तुम्हाला वाचायच्या आहेत. जर एखाद्या पॉईंटशी निगडीत 2-3 महत्वाच्या गोष्टी असतील तर त्या मात्र तुम्हाला नक्की वाचायच्या आहेत. मग आता अभ्यासक्रम काय आहे? आता अभ्यासक्रम म्हणजे काय की चालू घडामोडी कशा डिवाइड केल्या जातात. पहिलं तर जागतिक पातळीवरच्या, मग देश पातळीवरच्या, राज्य पातळीवरच्या आणि मग जिल्हा पातळीवरच्या. आता खरं तर जेव्हा पोलीस भरतीसारख्या परीक्षा आपण देतो तर तेव्हा जिल्ह्याच्या चालू घडामोडी सुद्धा महत्वाच्या आहेत. मात्र आजपर्यंत तलाठी भरतीमध्ये जिल्ह्याच्या चालू घडामोडींवर तितका फोकस केलेला नाही. मात्र जर प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळी परीक्षा होत असेल तर आपण जिल्ह्याच्या सुद्धा चालू घडामोडी करतो. मात्र सध्या आपण हा पॉइंट स्किप करू शकतो. म्हणजेच काय, जग, देश आणि राज्य या तीनच गोष्टींचा आपल्याला चालू घडामोडींचा अभ्यास करायचा आहे आणि त्यातल्या त्या देश आणि राज्य या दोन गोष्टींवर फोकस जास्त असला पाहिजे.
त्यानंतर राजकीय घडामोडी असतात, आर्थिक घडामोडी असतात, सामाजिक घडामोडी असतील, पर्यावरण, विज्ञान आणि तंत्रज्ञान, तसेच संरक्षण क्षेत्राशी निगडीत काही अपडेट्स असतात. पुरस्कार आणि पुस्तके सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक. त्यानंतर क्रीडा, योजना आणि महत्त्वाच्या व्यक्ती. हा नॉर्मली एक अभ्यासक्रम झाला. मात्र यातलं आपल्या परीक्षेला सगळ्यात जास्त काय आहे तर त्याला आपण म्हणतो नेहमी विचारले गेलेले टॉपिक. आता ही स्क्रीन तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. म्हणजेच काय, हे टॉपिक तुम्हाला आधी करायचे आहेत, मग तुम्ही बाकीच्या गोष्टी करू शकता. सगळ्यात जास्त विचारलं जातं ते म्हणजे पुस्तके, लेखक, पुरस्कार. म्हणजेच काय, समजा एखादं नवीन पुस्तक आलं. आता आपण एक गोष्ट पाहिली की मराठी व्याकरणामध्ये देखील पुस्तके आणि लेखक याच्यावर प्रश्न विचारले गेलेत की हे पुस्तक कोणी लिहिलं, जसं की समजा मी सावित्री ज्योतिराव हे पुस्तक कोणी लिहिलं आहे, मात्र तो आपण मराठीच्या संदर्भात केलेला अभ्यास आहे. मग ती पुस्तकं कोणती असतात रे, मराठी भाषेतली ती फेमस झालेली पुस्तकं असतात किंवा फेमस लेखकांनी लिहिलेली पुस्तकं असतात किंवा खूप आधीपासून ज्यांना चांगले चांगले पुरस्कार मिळालेत अशा लेखकांची ती पुस्तकं असतात. मात्र चालू घडामोडीमध्ये विचारले गेलेली पुस्तकं कोणती असतात, आता लेटेस्ट जर कोणती पुस्तकं असतील, मागच्या 1 वर्षामध्ये 2 वर्षामध्ये आलेली पुस्तकं असतील किंवा एखाद्या पुस्तकाला विशेष पुरस्कार जर आत्ता दिला गेला ती पुस्तकं असतात, किंवा एखाद्या फेमस व्यक्तीने आत्ता लिहिलेलं एखादं पुस्तक असेल ना तर ती पुस्तकं विचारली जातात चालू घडामोडींवर. मग जर तो लेखक फेमस असेल तर पण पुस्तक विचारणार, बरं त्याचे लेखक पण विचारतात. पुस्तकांना अनेक पुरस्कार दिले जातात, त्या पुरस्कारांवर देखील प्रश्न विचारला जातो. त्यानंतर ISRO, NASA म्हणजे ह्या ज्या वैज्ञानिक संस्था आहेत यांच्यावरती प्रश्न विचारला जातो, आपण हे पाहिलेलं आहे. जसं की Chandrayaanवर बरेचसे प्रश्न मागच्या 2 वर्षात वेगवेगळ्या परीक्षांना विचारले गेलेले आहेत. त्यालाच आपण महत्वाच्या टेक्नॉलॉजी सुद्धा म्हणू शकतो की आपल्या देशाच्या दृष्टीने ज्या महत्वाच्या टेक्नॉलॉजीज आहेत त्याच्यावर प्रश्न विचारला जातो. आणि फक्त देशाच्याच नाही तर जगाच्या दृष्टीने सुद्धा, आणि फक्त ह्या अंतरिक्ष क्षेत्रातच नाहीत तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नवीन नवीन ज्या गोष्टी येत असतात, जसं की आता समजा तुम्ही पेमेंट करण्यासाठी UPI वापरता किंवा आपण आज टेक्नॉलॉजीमध्ये AI वापरतो, तर या सगळ्या गोष्टींवर देखील आपल्याला प्रश्न विचारले जातात. पुरस्कार, व्यक्ती, कारण आणि भारतीय. हा आता हा टॉपिक काय आहे तर इथला जो पुरस्कार आहे तो आपण पुस्तकाच्या संबंधित बघितलेला आहे. मात्र इतर जे काही पुरस्कार असतील सगळ्याच प्रकारचे, ते महत्वाचे पुरस्कार मग ते कोणत्या व्यक्तींना मिळाले आणि कारण म्हणजे ते का दिले गेले. बऱ्याचदा नोबेल पुरस्कार दरवर्षी जाहीर होतात, तर मग नोबेल पुरस्कार कोणत्या व्यक्तीला मिळाला आणि कोणत्या कारणासाठी मिळाला हा देखील प्रश्न आपण बऱ्याच पेपरमध्ये पाहतो. आणि ह्याच्यामध्ये एखाद्या पुरस्कारामध्ये जर भारतीय व्यक्ती असेल तर विशेष करून तो पुरस्कार विचारला जातो. तसंच समजा देश लेव्हलचा एखादा पुरस्कार आहे त्याच्यामध्ये जर महाराष्ट्रीयन व्यक्ती असेल तर तिच्यावर भर दिला जातो. जसं की आत्ताच अशोक मामांना एक पुरस्कार दिला गेला, आपण सगळ्यांनी त्याचं सेलिब्रेशन केलं, तर तो पुरस्कार कोणता हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशोक सराफ जे आपले लाडके अभिनेते आहेत त्यांना कोणता पुरस्कार मिळालेला आहे मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वीच, तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशा गोष्टींवर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर राजकीय. मग आता राजकीयमध्ये काय विचारलं जातं, कोणत्या मंत्र्यांनी किंवा कोणत्या आमदारांनी कोणत्या पक्षात प्रवेश केला असे प्रश्न विचारले जातात का? तर नाही. कोणते प्रश्न? समजा निवडणूक आहे तर निवडणुकीच्या काळात ज्या काही महत्त्वाच्या घटना घडत असतील त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. किंवा नियुक्त्या असतील, आता खाली आपण नियुक्त्या घेतलेल्या आहेत, महत्त्वाच्या नियुक्त्यांवर प्रश्न विचारला जातो. किंवा महत्त्वाचे मंत्रीपद त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो. व्यक्ती आणि कायदे, नवीन काही कायदा जर येत असेल, एखादा महत्त्वाचा कायदा देशाच्या दृष्टीने, महिलांच्या दृष्टीने किंवा मागासवर्गांच्या दृष्टीने जर काही महत्त्वाचे कायदे, पॉलिसीज येत असतील, किंवा जसं आपण पाहिलं योजना, लाडकी बहीण योजना असेल, तर या सगळ्या योजनांवर राजकीय दृष्टीने सुद्धा प्रश्न विचारले जातात. बऱ्याच वेगवेगळ्या राज्यांच्या निवडणुका होत असतात आणि त्या राज्यांमध्ये जे कोणी मुख्यमंत्री म्हणून निवडून आले, जर एखादी व्यक्ती सलग पाचव्यांदा, सहाव्यांदा मुख्यमंत्री म्हणून निवडून येत असेल त्यांच्यावर प्रश्न विचारले जातात. किंवा राज्यपालांच्या नेमणुका होत असतात त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्यानंतर कला. आता कला क्षेत्र म्हणजे काय? चित्रपट सृष्टी. तर या चित्रपट सृष्टीवर काय प्रश्न विचारले जातात? तर त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पुरस्कार असतात. आता पुरस्कार तीन ठिकाणी आलेले आहेत, त्याचं कारणच हे आहे की वेगवेगळ्या क्षेत्रातले पुरस्कार सुद्धा तितकेच महत्वाचे आहेत. तसेच खेळांमधले सुद्धा पुरस्कार महत्वाचे आहेत, ते आपण खाली पाहू. तर कला म्हणजे चित्रपटसृष्टीमधले महत्वाचे पुरस्कार असतील, महत्वाच्या व्यक्ती असतील. कधी कधी एखाद्या महत्वाच्या व्यक्तीचं निधन होतं आणि मग त्या व्यक्तीच्या लाईफवर प्रश्न विचारले जातात. जसं की लता मंगेशकर यांचं निधन झालं तर तेव्हा त्यांच्यावरती बरेच प्रश्न बऱ्याच परीक्षांमध्ये आपल्याला दिसले. तसंच किंवा एखाद्या महत्वाच्या व्यक्तीला एखादा पुरस्कार दिला जातो किंवा एखादा चांगला चित्रपट येतो एखाद्या चांगल्या सेन्सिटिव्ह विषयावर, त्याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. आता क्रीडा, क्रीडा क्षेत्र पण तितकंच महत्वाचं की महत्वाच्या मॅच असतील, म्हणजे फक्त क्रिकेटच नाही तर क्रिकेट सोडून इतर जे काही खेळ आहेत त्याच्यावर सुद्धा बऱ्याचदा प्रश्न दिसतात. किंवा आंतरराष्ट्रीय लेवलच्या ज्या स्पर्धा असतील, ऑलिम्पिक असेल किंवा इतर एशियाड गेम्स असतील, तर त्या गेम्समध्ये जर कोणत्या भारतीय खेळाडूंनी चांगला परफॉर्मन्स दिला, चांगलं पद मिळवली, पदकं मिळवली, तर त्यांच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो. मग आता या क्रीडामध्ये सुद्धा ती स्पर्धा कुठे झाली याच्यावर पण प्रश्न विचारला जातो. पदके म्हणजे पदकांची संख्येवर पण प्रश्न विचारला जातो. त्यानंतर महत्वाच्या बैठका असतील, परिषदा असतील, फक्त राज्य पातळीवरच्याच नाही तर देश पातळीवरच्या आणि जागतिक पातळीवरच्या ज्या परिषदा असतात, म्हणजे G20 सारखी महत्वाची परिषद असेल तर ती कोणत्या देशामध्ये झाली, मग त्याचा यजमान देश कोणता होता, हे सगळे प्रश्न विचारले जातात. स्पेसिफिकली जर भारतात काही परिषदा झाला तर त्यांच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो. मग त्यांच्यावर कसा प्रश्न विचारतात की कोणत्या शहरात ही बैठक पार पडली, म्हणजे बऱ्याचदा पुणे, मुंबई या शहरांमध्ये चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या संस्थांच्या, संघटनांच्या बैठकी होत असतात, तर त्यावर सुद्धा आपण लक्ष देऊन असलं पाहिजे.
त्यानंतर रस्ते, रेल्वे. आता रस्ते, रेल्वे याच्यावर काय प्रश्न विचारणार, तर नवीन जे काही महामार्ग होत असेल, जसं की समजा समृद्धी महामार्ग होतोय, तर मग त्याची लांबी किती? खरं तर आपल्याला वाटतं एवढे फॅक्च्युअल क्वेश्चन विचारले पाहिजेत का? समृद्धी महामार्ग हा इकॉनॉमिक दृष्ट्या सुद्धा आपल्या महाराष्ट्र राज्याच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. मग त्याची लांबी किती, तो कोणकोणत्या जिल्ह्यातून जातो, हे प्रश्न सुद्धा विचारले जातात. मग आता लेटेस्ट न्यूजमध्ये असणारा जर कोणता महामार्ग असेल किंवा रेल्वे, आता रेल्वेमध्ये ज्या नवीन रेल्वे सुरू होतात, वंदे भारत जे एक्सप्रेस आहेत त्या सुरू होत असतील, तर मग त्या कोणत्या शहरापासून कोणत्या शहरापर्यंत सुरू होतात याच्यावर पण प्रश्न विचारले जातात. किंवा पूल, आता मोठे मोठे समजा सगळ्यात लांब पूल, सगळ्यात उंच पूल, सगळ्यात पहिला पूल, पाण्याखालून जाणारा रस्ता, म्हणजे हे जे काही या ज्या काही कनेक्टिव्हिटी किंवा दळणवळणाच्या गोष्टी आहेत त्याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न आलेला दिसतो. आता नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की करंट अफेअर्समध्ये तुम्ही अभ्यास करत असताना जर एखादी गोष्ट पहिल्यांदाच घडली असेल की असं करणारा हा पहिलाच देश आहे किंवा असं करणारं हे पहिलंच शहर आहे, तर त्याच्यावरती प्रश्न विचारण्याच्या शक्यता वाढतात. म्हणजे जर एखादी गोष्ट फर्स्ट टाइम होत असेल, अगदी जगात होऊ दे, देशात होऊ दे किंवा राज्यात होऊ दे, तरी सुद्धा, किंवा एखादी पहिली मुलगी, जसं की आता दिव्या देशमुख जी चेसची ग्रँड मास्टर झाली, तर असं होणारी ती पहिलीच मुलगी आहे आपली, महाराष्ट्रीयन असेल किंवा भारतीय असेल, तर मग तिच्यावर प्रश्न विचारले जाण्याच्या शक्यता वाढतात. म्हणजे जे पहिलंच पहिलंच असतं ना त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. मग आपण वाचन करताना हे पॉईंट पण आपल्या लक्षात असले पाहिजेत. म्हणजे हे जे तुम्ही स्क्रीनशॉट मारलेला आहे ना, तुम्ही चालू घडामोडीचा अभ्यास करण्यापूर्वी एकदा हे सगळे पॉईंट वाचायचे आणि मग अभ्यासाला बसायचं चालू घडामोडीच्या, म्हणजे लगेच लक्षात येतं की अरे हा हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. ओके, पहिलं शहर जसं मी सांगितलं. आता पर्यावरण, पर्यावरण या विषयाचा काय अभ्यास करायचा आपल्याला समजत नाही आणि म्हणून आपण चालू घडामोडीमध्ये जे चर्चेतले विषय असतात पर्यावरणाचे त्याचे प्रश्न जास्त पाहतो, मग तेच जास्त महत्वाचं ठरतं. जसं की समजा चर्चेतील प्राणी म्हणजे काय, समजा एखाद्या देशातून काही आपण प्राणी आणले किंवा एखाद्या देशातला एखादा प्राणी नष्ट होत चाललाय आपल्याच राज्यामध्ये, किंवा राष्ट्रीय उद्यानं असतील, महत्वाची राष्ट्रीय उद्यानं, अभयारण्य, तर याबाबत सुद्धा प्रश्न विचारले जातात. योजना मी वरती सांगितले की महत्वाच्या योजना कोणत्या आहेत, म्हणजे शेतकऱ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील, शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी असतील, अशा काही योजना असतात, तर त्या कुणासाठी आहेत याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो, त्या योजनाचं नाव विचारलं जातं आणि त्याच्यामधला एखादा निकष सुद्धा कधी कधी विचारला जातो. म्हणून महत्वाच्या एक 20 ते 25 महत्वाच्या योजना आपण करून ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर आर्थिक, आता आर्थिक खरं तर GK GSच्या मी स्ट्रॅटजी सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्थशास्त्र विषयाची स्ट्रॅटजी मात्र तुम्हाला कुठेही दिसली नाही. त्याचं कारण हेच आहे की अर्थशास्त्रावर विचारले जाणारे प्रश्न आत्तापर्यंत तरी खूप कमी आहेत. मात्र जर MPSC कडे गेलं तर नक्कीच त्यावर प्रश्न येतील. मग आपण त्याची सुद्धा एखादी स्ट्रॅटजी घेऊयात. मात्र सध्या लक्षात ठेवा की आर्थिक बाजूवर सुद्धा चालू घडामोडीच्या दृष्टीने जास्त प्रश्न विचारले जातात. म्हणजे तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर असणं वगैरे वेगळी गोष्ट, मात्र बजेटमध्ये नवीन काही योजना आहेत का, किंवा बजेटमध्ये काय सांगितलं गेलंय, आता सध्या RBI समजा एखादा नवीन रूल काढला असेल किंवा पेमेंट सिस्टीममध्ये काही चेंज झाला असेल, तर या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या देशाच्या आर्थिक गोष्टींवर काहीतरी बदल घडवत असतात, तर त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो. आता आरोग्यावर काय प्रश्न विचारला, जसं की आजार असतील काही, जसं की कोविड आपण पाहिलं, किंवा फक्त कोविडच नाही तर कोविडच्या नंतर कितीतरी असे व्हायरल डिसीज आले, मग ते कुणामुळे होतात, मग त्याचे लसचं नाव काय, या सगळ्या गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या आहेत. आरोग्य हा टॉपिक कोविडच्या नंतर जास्त हायलाईट झालेला आहे प्रश्नांमध्ये. त्यानंतर नियुक्ती आणि नेमणुका, म्हणजेच कोणत्या नियुक्ती, तर कधी समजा माहिती आयुक्तांची नियुक्ती झाली किंवा राज्यपालांची नियुक्ती झाली, एखाद्या राजकीय, एखाद्या प्रशासकीय पदावर एखाद्या व्यक्तीची नेमणूक होणं, याच्यावरती सुद्धा बऱ्याचदा प्रश्न विचारले गेलेले आपण पाहिले आहेत. आता हे टॉपिक आहेत नेहमी विचारले गेलेले, या व्यतिरिक्त पण आणखी असू शकतात, तुम्हाला सापडू शकतात. मात्र आधी हे टॉपिक तुम्ही करायचे आहेत आणि कधीचे करायचे तर या 6 महिन्याचे, म्हणजे जून पासून तुम्ही अभ्यासाला सुरुवात करू शकता, जर जानेवारीमध्ये परीक्षा असेल तर. आता आपण पुढे जाऊयात. प्रश्नांचा सराव, जसं मी सांगितलं की आता हे सगळे टॉपिक मी कुठून काढलेत, ह्याचा मला कोणी सिलेबस दिला आहे का, तर नाही. आतापर्यंत झालेले जे पेपर आहेत, MPSCचे असू देत किंवा तलाठी असू देत किंवा इतर लेखा व कोशागारचे असतील, महिला व बालकल्याणचे असतील, तर ते सगळे पेपर्स आपल्या चॅनलवर आहेत, आपल्या टेलिग्राम चॅनलवर. तर आपल्या त्या टेलिग्राम चॅनलवरच्या जे PYQच्या PDF आहेत, त्या PDFचा तुम्ही स्वतः सुद्धा अभ्यास करू शकता की कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि त्या प्रश्नांमधून तुम्ही तुमचा अभ्यासक्रम किंवा अतिमहत्वाचे टॉपिक काढू शकता. त्यानंतर आपल्या YouTubeवर जे लेक्चर्स येत असतात ते लेक्चर्स पाहून त्या लेक्चर्समध्ये मी काही स्वतःच्या ट्रिक सांगत असते, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत काही गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करत असते, त्याची क्विज कंडक्ट करत असते आणि दर रविवारी आपण लाईव्हच्या माध्यमातून भेटत असतो, जिथून तुम्हाला नवीन काहीतरी इन्साइट्स मिळत असतात आणि पुढच्या आठवड्यासाठी अभ्यासाला एक डायरेक्शन मिळत असते. त्यामुळे आपल्या YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि टेलिग्राम म्हणजे बऱ्याचदा मुलांना व्हिडिओ सापडत नाही, तर सगळ्या चॅनलची सगळ्या व्हिडिओची लिंक आपल्या टेलिग्रामवर येत असते, त्यामुळे टेलिग्राम सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बोनस टिप आहे तुमच्यासाठी अभ्यासाची, म्हणजे कोणत्या अभ्यासाची, तर चालू घडामोडींच्या अभ्यासाची. आता काय करायचं, नोट्स एका एका शब्दाच्या काढा. म्हणजे काय, आता मी तुम्हाला सांगितलं की नोट्स कधी काढायच्या, तुमचं 2-3 रीडिंग झाले किंवा 5 रीडिंग झाल्यावर तुम्ही नोट्स काढू शकता. पण नोट्स अशा मोठ्या मोठ्या काढायच्या नाहीत, अगदी एका शब्दामध्ये, कारण चालू घडामोडीचा कॉन्टेंट खूप जास्त आहे. मग कसं काढणार तुम्ही एका शब्दात, आता मी सांगते. आता एक लेटेस्ट न्यूज आपली काय आहे की कोल्हापूरला आपल्या हायकोर्टचं सर्किट बेंच आता बसणार आहे. मग त्याची एक समजा बातमी आहे, तुम्ही ती बातमी वाचली, तर मग त्याच्यामध्ये 40 वर्षापासून लढा सुरू होता वगैरे, आणि मग ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत का नाही. आपल्याला प्रश्न काय विचारला जाणार की मुंबई हायकोर्टचं एक नवीन बेंच कोणत्या शहरामध्ये बसणार आहे किंवा सुरू झालं आहे नुकतंच. आपल्याला उत्तर लिहायचंय कोल्हापूर.
म्हणजेच काय, HC bench Kolhapur. बस तुमच्या नोट्समध्ये एवढे तीनच शब्द आले पाहिजे की हायकोर्ट बेंच कोल्हापूर, हे वाचलं तरी तुमच्या लक्षात येणार आहे. जसं की समजा निसार, आता निसार हा एक उपग्रह सोडलाय, मग तो कोणी सोडलाय? नासा आणि ISRO या दोघांनी मिळून सोडलाय. अत्यंत महत्वाची घडामोड, याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. मग हे लक्षात कसं ठेवायचं की निसार ह्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता ना, नी म्हणजे नासा आणि र म्हणजे ISRO, म्हणजे नासा आणि इस्रोचा निसार असं लक्षात ठेवू शकता. आता एखादे मोठे पुरस्कार, आता ट्रिक मी तुम्हाला इथे सांगितलेले आहे की आता हा 71वे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जाहीर झाले. इथं एक त्याचं कटलेट आहे पेपरचं, तर या कटिंगमध्ये आपल्याला दिसते की एवढे पुरस्कार दिलेले आहेत. आता सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री वगैरे हे काय कधी विचारत नाहीत. मग यातलं काय काय विचारलं जातं? सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणाला मिळाला, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोणाला मिळाला, मग सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता होता, आणि मग जर महाराष्ट्रातलं कोणी स्पेसिफिक याच्यामध्ये असेल तर त्याच्यावर प्रश्न विचारला जातो. आता याच्यामध्ये महाराष्ट्रातला आहे बालकलाकार आणि आपला बालचित्रपट नाळटू, आणि बालकलाकार आहेत श्रीनिवास पोकळे आणि भार्गव जगताप. तर मग आता हे लक्षात कसं ठेवायचं, हे तुम्ही एक ट्रिक करू शकता. काय करू शकता की शाहरुख आणि राणी 12th fail झाल्याने नाळ 2च्या श्रीनिवासला जगताप झाला, म्हणजे जगाचा ताप झाला. काय सांगितलंय, शाहरुख खान आणि राणी हे काय झाले, 12th fail झाले आणि त्याच्यामुळं नाळ 2च्या श्रीनिवासला जगाचा ताप झाला. म्हणजे ही काय आहे रे, हे एक फनी वाक्य तुम्ही तयार केलं, याच्यामध्ये तुमच्या 5 ते 6 गोष्टी कव्हर झाल्या एका पुरस्काराबाबत. माझा हा एकच पुरस्कार असतो का, तर वेगवेगळे पुरस्कार असतात आणि मग कधी कधी कन्फ्युजन होतं की या पुरस्कारामधला ऍक्टर कोण होता, मग त्या पुरस्कारामधला ऍक्टर कोण होता, असं कन्फ्युजन होऊ नये म्हणून एक असं वाक्य तयार करून ठेवायचं. एक 5-6 पुरस्कार असतील ना तर असे 5-6 वाक्य तुमचे तयार होतील. आता हे तुम्ही कधीच विसरणार नाही, याला म्हणतात स्मार्ट स्टडी. आता समजा स्वामीनाथन, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एस स्वामीनाथन यांचं निधन झालं, तर त्यांचा जो जन्मदिन आहे तो जन्मदिन शाश्वत शेती दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. आता तो का केला जाणार आहे, त्यांचं काय योगदान आहे शेतीमध्ये हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर स्वामीनाथन यांचा जन्मदिन आहे 7 ऑगस्ट आणि तो शाश्वत शेती दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. आता ही जेव्हा तुम्ही वाचताय तेव्हा त्याच्यावर प्रश्न काय विचारला जाणार की कोणता दिन साजरा करणार, एक असा प्रश्न होऊ शकतो, शाश्वत शेती दिन. कुणाचा जन्मदिन, समजा स्वामीनाथन यांचा जन्मदिन, आणि ती तारीख पण विचारू शकतात की शाश्वत शेती दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जाणार आहे, तर ते आहे 7 ऑगस्ट. मग लक्षात कसं ठेवणार, ट्रिक काय करू शकता तुम्ही, स्वामींनी 7-8 वेळा शेती केली, एक साधं वाक्य आहे, काय, स्वामींनी 7-8 वेळा शेती केली. मग स्वामी म्हणजे कोण, स्वामीनाथन. 7-8 म्हणजे काय, 7 ऑगस्ट है ना, 7-8 म्हणजे 7 ऑगस्ट, 8 म्हणजे ऑगस्ट, 7-8 वेळा काय केली, शेती केली, म्हणजे शाश्वत शेती दिन. म्हणजे अशी जर फनी ट्रिक केली तर तारीख सुद्धा विसरणार नाही, नाव पण विसरणार नाही, तो दिन पण विसरणार नाही. असे तुम्ही स्वतःच्या ट्रिक तयार करा. त्यानंतर हां, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की फक्त महत्त्वाच्या घडामोडीच करायच्या आहेत आपल्या परीक्षेसाठी. कितीही डीप जाऊ दे आयोगाला किंवा TCSला प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीला, आपण महत्त्वाच्या गोष्टींवरच जास्त फोकस करायचा आहे, कारण कोपऱ्या कोपऱ्यातले चालू घडामोडी करणं शक्य नाही. त्यामुळे आधी महत्त्वाच्या गोष्टी करा, वेळ राहायला इंटरेस्ट असेल तर तुम्ही बाकीच्या गोष्टींवर पण फोकस करू शकता. आता कमेंट ऑफ the day आपण पाहूयात. कमेंट ऑफ the day मध्ये छान छान कमेंट्स केलेले असतात. आता शिवानी आपली एक मैत्रीण आहे, तिने अशी कमेंट केली की आपल्या टेलिग्रामवर तिने कमेंट केला. तर तुम्हाला सगळ्यांना मला हे सांगायचं आहे की आपला जो टेलिग्राम चॅनल आहे त्या चॅनलवर फक्त व्हिडिओचे लिंकच येत नाही, तर आपण रोज डेली मोटिवेशन बूस्टर पण देत असतो. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की मला काहीतरी सुचतं माझं काम करताना आणि मग मी तुमच्यासोबत तो अनुभव शेअर करते आणि बऱ्याचदा तुम्हाला तो प्रेरणा देऊन जातो. तर असंच मी काहीतरी एक भीती वाटणं किती साहजिक आहे याबद्दल काहीतरी कमेंट केलेली, तर त्याच्यावर शिवानीची कमेंट अशी होती की खरं तर मॅम, तुम्हाला मॅम म्हणावं की ताई तेच कळत नाही, कारण अगदी मोठ्या बहिणीसारखं तुम्ही मार्गदर्शन करता. तुमच्या लेक्चर्समुळे व संडेच्या लाईव्हमुळे, संडेचं आपलं जे लाईव्ह असतं त्यामुळे खूप कॉन्फिडन्स येतो. मग जी भीती वाटते ती निघून जाते आणि असं वाटतं की आपण आपलं बेस्ट द्यायचं आणि कुठे कमी पडता कामा नये. आणि thank you so much for your guidance. म्हणजेच काय, तर बऱ्याचदा असं होतं की आपण म्हणतो की आपली जी प्रेरणा आहे ती आपल्या मनातून यायला हवी है ना. बऱ्याचदा मुलांचं असं होतं की आम्हाला अभ्यास करायचा आहे पण मोटिवेशन मिळत नाहीये आणि आपल्या मनातून येणारी प्रेरणा आपली किती काळ टिकेल ते पण माहीत नसतं. म्हणून आपल्याला थोडा थोडा एक डेली बूस्टर गरजेचा असतो. तर तो बूस्टर आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मिळत असतो. जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला जॉईन केलं नसेल तर आपल्या या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा, आपल्या यूट्यूबला सुद्धा फॉलो करा आणि तुमचे जे मित्रमैत्रिणी ज्यांचा कॉन्फिडन्स सारखा जात असतो त्यांना सुद्धा सांगा आपल्या टेलिग्रामला जॉईन करून ठेवायला. आता आपली 150 दिवसांची जी स्ट्रॅटेजी आहे, 15 ऑगस्टपासनं ते 150 दिवसांचं आपलं चॅलेंज सुरू आहे. ते चॅलेंज काय आहे, त्याच्यामध्ये तुमचा कसा अभ्यास होणार, या सगळ्याबाबत मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही या लिंकवर क्लिक करून आपला व्हिडिओ पाहू शकता आणि ते 150 दिवसांचं चॅलेंज आमच्यासोबत जॉईन करू शकता. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना सुद्धा आपला चॅनल नक्की सजेस्ट करा. Thank you so much.